नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोगुटदार वर्ग 2 मधून भोगुटदार वर्ग 1 मध्ये ज्या जमिनी या शासनाकडून कब्जे हक्काने किंवा भाडेपट्ट्याने प्रदान केले असतील तर अशा जमिनींचं भोगुटदार वर्ग 2 मधून 1 करण्यासंदर्भात दिनांक 4 मार्च 2025 रोजी शासनाने एक शासन परिपत्रक निर्गमित केले आहे. ते शासन परिपत्रक निर्गमित केल्यानंतर महसूल अधिकाऱ्यांना या शासन परिपत्रकाचा अर्थ कसा लावावा यासाठी मार्गदर्शनपर सूचना दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी शासनाने विचार करून त्या संदर्भातलं एक नवीन शासन परिपत्रक निर्गमित केले आहे. या संदर्भात आजच्या व्हिडिओतून माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, ज्या जमिनी ह्या भूगोलदार वर्ग 2च्या आहेत त्यांचं रूपांतरण जर तुम्हाला भूगोलदार वर्ग 1 मध्ये करावायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला सुरुवातीला 8 मार्च 2019 मध्ये जो काही शासन निर्णय शासनाने निर्गमित केलेला होता त्या संदर्भात माहिती हवी. त्याच्यानंतर त्या GR मध्ये 3 वर्षापर्यंतची मुदती देण्यात आली होती. त्यावेळेस त्या GR मध्ये म्हणजे 8 मार्च 2019च्या GR मध्ये जर तुम्हाला त्या 3 वर्षात तुमच्याकडे असलेल्या भोगुटदार वर्ग 2 या जमिनीचं रूपांतरण भोगुटदार वर्ग 1 मध्ये करायचं असेल तर अशा वेळेस त्याची रक्कम ही 50% देण्यात आली होती आणि जर तुम्ही 3 वर्षानंतर केली तर त्याची रक्कम ही 75% अशी सांगण्यात आली होती. परंतु बऱ्याच लोकांनी या शासन निर्णयाचा फायदा वेळेत घेतला नाही आणि म्हणून त्या संदर्भात बऱ्याच लोकांचं नुकसान होत होतं. त्यानंतर 2023मध्ये देखील या स्वरूपाच्या शासन निर्णयाला मुदतवाढ देण्यात आली आणि 23 नंतर देखील 1 वर्षासाठी ती मुदत वाढवण्यात आली होती. परंतु त्यावेळेस देखील काही लोकांचं अर्ज हे पेंडिंग होते, दाखल होते, काहींची रक्कम भरायची बाकी होती किंवा त्या संदर्भातल्या नोटिसा या महसूल अधिकाऱ्यांकडून निर्गमित केलेल्या होत्या. तोपर्यंत 4 मार्च 2025 मध्ये एक शासन परिपत्रक काढलं आणि त्यामध्ये विशेष करून ज्या जमिनी या निवासी, औद्योगिक किंवा सार्वजनिक प्रयोजनाकरिता कब्जे हक्काने आणि भाडेपट्ट्याने दिलेले असतील, त्यानंतर सहकारी संस्थांना जर अशा स्वरूपाच्या जमिनी ह्या प्रदान केल्या असतील तर त्या जमिनींचं भोगुटदार वर्ग 2 मधून भोगुटदार वर्ग 1 मध्ये रूपांतरण करण्यासाठी दिनांक 4 मार्च 2025 रोजी एक परिपत्रक काढण्यात आलं. त्या परिपत्रकामध्ये 3-4 प्रकारचे कॉलम करण्यात आलेले आहेत आणि त्यामध्ये रेडी रेकनरचा दर देखील समाविष्ट करण्यात आला आहे की या जमिनीला किती टक्के नजराणा द्यावा लागेल, या जमिनीला किती टक्के नजराणा द्यावा लागेल, अशा स्वरूपाचा रकाना देखील त्यामध्ये केलेला आहे. त्या बाबतीत आपण विस्तृत असा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. परंतु या शासन परिपत्रकाच्या नुसार शासन अधिकारी किंवा शासकीय अधिकारी यांना काम करताना ज्या काही अडचणी निर्माण होत होत्या त्या अडचणींचं निराकरण करण्यासाठी शासनाकडे या प्रकारचा पत्रव्यवहार हा करण्यात आला होता. त्या अनुषंगाने शासनाने दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी एक शासन परिपत्रक काढलं. आता ते शासन परिपत्रक आपल्या स्क्रीनवर दिसेल. त्यामध्ये ज्या काही नमूद केलेल्या गोष्टी आहेत ते आपण कायदेशीररित्या आणि तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये जी काही माहिती बघितली त्या संदर्भातलं शासन परिपत्रक आता आपल्या स्क्रीन समोर दिसत आहे. याचं जर आपण हेडिंग बघितलं तर महाराष्ट्र जमीन महसूल भोगुटदार वर्ग 2 आणि भाडेपट्ट्याने कब्जे हक्काने धारण केलेल्या जमिनी भोगोटदार वर्ग 1 मध्ये रूपांतरित करणे नियम 2025 दिनांक 4 मार्च 2025च्या अनुषंगाने मार्गदर्शक सूचना. व्हिडिओमध्ये माहिती घेतल्याप्रमाणे आपण त्याच्यात परत तोच विषय रिपीट करणार नाही. याच्यामध्ये जे काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या आणि त्या सूचना कशा स्वरूपामध्ये आपल्याला उपयोगात येतील या संदर्भातच आपण यामध्ये माहिती घेऊया. तर याच्यामध्ये फक्त वाचामध्ये 8 मार्च 2019 जो पहिला शासन निर्णय होता, 27 मार्च 2023, त्याच्यानंतर 16 मार्च 2024 हे शुद्धीपत्रक नंतर काढण्यात आले आणि त्याच्यानंतर मग 4 मार्च 2025 रोजी जो काही 50% नजराणा भरावायचा होता तर त्यासाठी त्यांनी निवासी, वाणिज्यिक आणि कब्जे हक्काने प्रदान केलेल्या जे काही जमिनी असतील तर त्यांना नजराणा हा 25% कधी, 50% कधी आणि 75% कधी असे त्याचे पार्ट केले. त्याबाबत या शासन परिपत्रकामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. आता याच्यामध्ये जो उद्देश आहे तो आपण बघूया. शासन परिपत्रक सोबत जोडलेल्या शासन अधिसूचना दिनांक 4 मार्च 2025 व शुद्धीपत्रक दिनांक 6 मार्च 2025 अन्वये प्रसिद्ध करण्यात आलेल्या महाराष्ट्र जमीन महसूल भोगुटदार वर्ग 2 आणि भाडेपट्ट्याने कब्जे हक्काने प्रदान केलेल्या जमिनी भोगुटदार वर्ग 1 मध्ये रूपांतरित करणे नियम 2025 मधील सर्व नियमांचे काटेकोर पालन करणे सर्व संबंधित क्षेत्रीय अधिकाऱ्यांची जबाबदारी राहील. म्हणजे याबाबत कोणताही अधिकारी हा तुम्हाला हलगर्जीपणा, हयगय किंवा तुम्हाला चुकीचं वर्तन देणार नाही आणि तो शासन निर्णय, त्या शासन निर्णयामध्ये जे काही अभिप्रेत आहे तर त्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी हे संपूर्ण क्षेत्रीय अधिकारी. क्षेत्रीय अधिकारी म्हणजे काय, की तुम्ही ज्या लोकॅलिटीमध्ये वास्तव्य करीत असाल त्याच्यामध्ये असलेले प्रांत, त्याच्यामध्ये असलेले महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी, त्याच्यानंतर तलाठी, तहसीलदार या लोकांची क्षेत्रीय अधिकारी म्हणून ओळख असते. तर यांच्यावर हा GR बंधनकारक राहील असं त्याच्यात म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर 2 नंबरचा जो कॉलम आहे तो महाराष्ट्र जमीन महसूल भोगवटा वर्ग 2 आणि भाडेपट्टाने प्रदान करण्यात आलेल्या जमिनी भोगवटा वर्ग 1 मध्ये रूपांतरित करणे, नियम 2019, 8 मार्च 2019. त्याच्यामध्ये जे वरी वाचामध्ये दिलेले आहेत तेच याच्यामध्ये सांगितलेलं आहे. अशा प्रकरणाच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्देश देण्यात येत आहेत. आता हे महत्वाचं आहे. आता याच्यामध्ये पहिला जो निर्देश आहे तो आहे विहित करण्यात आलेल्या मुदतीत, म्हणजे तुम्हाला भोगवटा वर्ग 2चं 1 मध्ये जर रूपांतर करायचं होतं तर त्यासाठी जी काही मुदत दिली होती, 1 वर्षाची, 6 महिन्याची जी काही मुदत होती, तर त्या मुदतीत जर तुम्ही अर्ज दाखल केला असेल किंवा मुदतीनंतर दाखल करण्यात आलेले असेल किंवा प्रलंबित असलेले अर्ज, म्हणजे याच्यात 3 कॅटेगरीज केल्या. एक, विहित मुदतीत केलेले अर्ज, मुदतीनंतर दाखल केलेले अर्ज आणि जे अर्ज दाखल केल्यानंतर प्रलंबित असतील, तर अशा स्वरूपाचे अर्ज जर त्या ठिकाणी प्रलंबित असतील तर त्यांना देखील 4 मार्च 2025 चे जे काही नियम सांगितलेले आहेत तर ते लागू होतील. त्याच्यानंतर आ मध्ये शासन स्तरावर अथवा संबंधित सक्षम प्राधिकारी यांच्याकडे किंवा शासन मान्यतेने योग्य ती अधिमूल्याची रक्कम भरण्याबाबत कळविल्यानंतर देखील अधिमूल्याची रक्कम न भरल्यामुळे प्रलंबित असलेले अर्ज. आता हा सगळ्यात महत्त्वाचा घोळ ते 4 मार्च 2025च्या GR मध्ये होता. त्याच्यात त्यांना शंका अशी होती की ज्या लोकांचे अर्ज हे मंजूर झालेले आहेत आणि ज्या लोकांना या संदर्भातली माहिती देण्यात आली आहे की तुम्ही एवढी एवढी रक्कम भरा, तर त्यांना देखील हा GR लागू होतो. म्हणजे त्यांना जर 50% रक्कम भरण्याचे आदेश देण्यात आले असतील, परंतु जर त्यांचे अर्ज हे प्रलंबित असतील किंवा त्यांना पत्र दिल्यानंतर देखील त्यांनी ती कारवाई पूर्ण केली नसेल तर अशा परिस्थितीमध्ये या 4 मार्च 2025च्या मार्गदर्शन केलेल्या GR नुसार त्यांना 25% रक्कम त्याच्यात भरावी लागेल. 50%चा आग्रह शासनाला करता येणार नाही, असा याचा सोपा आणि साधा अर्थ आहे. त्यानंतर संबंधित व्यक्ती, संस्था यांच्याकडून अधिमूल्याची अंशतः रक्कम सक्षम प्राधिकाऱ्याकडे भरणा केली आहे आणि याबाबतचे अंतिम आदेश अद्याप पारित झाले नाहीत असे अर्ज.
जे काही संस्थांच्या संदर्भातला विषय असेल तर त्यांनी जर ती मूल्य म्हणजे नजराण्याची रक्कम, अधिमूल्याची रक्कम ही थोडीफार प्रमाणात भरली असेल, परंतु त्याबाबत जो मूळ आदेश आहे किंवा जो अंतिम आदेश आहे तो जर अजूनपर्यंत प्रलंबित असेल तर मात्र तुम्हाला 4 मार्च 2025च्या GRच्या मार्गदर्शक सूचना ह्या लागू होतील. अशा सर्व प्रकरणांना महाराष्ट्र जमीन महसूल भोगवटादार वर्ग 2 आणि भाडेपट्ट्याने कब्जे हक्काने धारण केलेल्या जमिनी भोगवटादार वर्ग 1 मध्ये रूपांतरित करणे नियम 2025 4 मार्च 2025 मधील तरतुदी लागू राहतील. यास्तव सदरहू नियम लागू होण्यापूर्वी प्रलंबित अर्जाबाबत नवीन नियम 2025 प्रमाणेच अधिमूल्य भरण्याची नोटीस अर्जदार यांना देण्यात येणार असल्याने आणि अर्जदारास त्याबाबत काही आक्षेप असल्यास त्यास सदरचे आक्षेप मांडण्याची मुभा मिळणार असल्याने सदर नियम 2025 अन्वये कारवाईकरिता अर्ज ग्राह्य धरावेत. जर तुम्हाला त्या संदर्भात काही शंका असेल, काही तुमची हरकत असेल तर ती देखील तुम्हाला या मार्गदर्शक सूचनेनुसार मांडता येणार आहेत. त्यामुळे हा जो मार्गदर्शनपर दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी आलेला जो GR आहे तो फार महत्त्वाचा आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीमध्ये या व्हिडिओमध्ये जे काही मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या होत्या त्याची पूर्ण माहिती घेतली. त्यानंतर मित्रांनो, या शासन निर्णयामध्ये 3 नंबरचा जो मुद्दा आहे तो खूप महत्त्वाचा आहे. नागरिकांना सार्वजनिक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी तसेच अत्यावश्यक सेवांकरिता विविध संस्था, केंद्र व राज्य शासनाचे विभाग, महामंडळे, व्यक्ती यांना शासनाने प्रदान केलेल्या जागा, भूखंड निरंतर त्याच प्रयोजनाकरिता वापरण्यात येण्याच्या अनुषंगाने अशा कोणत्याही अत्यावश्यक सेवांसाठी प्रदान करण्यात आलेल्या शासकीय जमिनींचा या नियमान्वये भोगवटादार वर्ग 2 भाडेपट्टाधारक हा धारणाधिकार भोगवटा वर्ग 1 मध्ये रूपांतरित करता येणार नाही. म्हणजे ज्या जमिनी या शासनाला देण्यात आल्या असतील आणि त्या भोगवटा वर्ग 2च्या असतील तर अशा जमिनींना हा GR लागू पडत नाही. त्यानंतर निवासी व वाणिज्यिक किंवा निवासी व औद्योगिक अशा मिश्र प्रयोजनासाठी भाडेपट्ट्याने अथवा कब्जे हक्काने भोगवटादार वर्ग 2 धारणाधिकारावर प्रदान करण्यात आलेल्या किंवा असा मिश्र वापर अनुज्ञेय करण्यात आलेल्या भूखंड जमिनीचा धारणाधिकार भोगवटा वर्ग 1 मध्ये रूपांतरित करताना अशा रूपांतरणासाठी शासनास देय असलेले अधिमूल्य त्या त्या वापराखालील क्षेत्राच्या प्रमाणात व अशा वापरास लागू असलेल्या अधिमूल्याच्या दराप्रमाणे आकारण्यात यावे. म्हणजे जर दोन प्रयोजनासाठी जमीन दिली असेल तर त्यासाठी दोन वेगवेगळ्या या कारणासाठी त्याची अधिमूल्याची रक्कम ही तुम्हाला भरावी लागेल.
त्याच्यानंतर शासकीय भाडेपट्टा मिळकतीचे भोगवटादार वर्ग 2 या धारणाधिकारामधून भोगवटादार वर्ग 1 या धारणाधिकारात रूपांतर करण्याचे प्रयोजन असल्यास, भाडेपट्ट्याने जर जमीन दिली असेल आणि ती जर भोगवटा वर्ग 2ची असेल आणि तिचे जर भोगवटा वर्ग 1 करायचं असेल तर अशा प्रकरणामध्ये भाडेपट्टाधारकांचा शासनासोबत करण्यात आलेल्या कराराचा कालावधी जर शिल्लक असेल, म्हणजे जर तुम्हाला 25 वर्षासाठी दिली असेल आणि 25 वर्षाचा करार जर आज रोजी शिल्लक असेल, 18-19 वर्ष झाली असतील, तर उर्वरित असलेल्या कराराचा कालावधी भोगवटादार वर्ग 1 मध्ये रूपांतरित करताना विचारात घेऊ नये. म्हणजे जो काही काळ बाकी असेल तर त्याचा तो जो कालावधी आहे तर तो भोगवटादार वर्ग 1 मध्ये रूपांतरित करताना विचारात घ्यायचा नाही, अशा प्रकारच्या सूचना यामध्ये करण्यात आल्या. त्यानंतर अतिशय महत्त्वाची गोष्ट की जी आपल्याला सगळ्या लोकांना त्याचा प्रश्न पडतो आणि बऱ्याच लोकांना त्याच्याबाबत खूप शंका असतात, ती म्हणजे सदर अधिसूचनेतील तरतुदी या महाराष्ट्र शेतजमीन जमीनधारणेची कमाल मर्यादा अधिनियम 1961 अंतर्गत प्रदान करण्यात आलेल्या जमिनींना लागू होत नाहीत. जो प्रश्न सतत लोकांना भेडसावत असतो तो म्हणजे सिलिंगच्या जमिनी किंवा सिलिंग वाटपाने प्राप्त झालेल्या जमिनी, शेतमजूर, भूमिहीन आणि स्वातंत्र्य सैनिक यांना मिळालेल्या जमिनी जर या सिलिंगच्या असतील तर अशा जमिनींना हा GR लागू होत नाही. तर या स्वरूपामध्ये फार महत्त्वपूर्ण जी काही माहिती होती ती आपण घेण्याचा यामध्ये प्रयत्न केला आणि जो काही ज्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्याच फक्त आपण या GR मध्ये बघितल्या. तर मित्रांनो, अशा रीतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 4 मार्च 2025 रोजी जे काही शासन परिपत्रक शासनाने निर्गमित केलेले होते त्या संदर्भात येणाऱ्या अडचणी आणि समस्या यांचं निराकरण करण्यासाठी 20 ऑगस्ट 2025 रोजी जो काही GR पारित करण्यात आला त्या संदर्भात उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेतली. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.